सर्व आधी जॉईंट होते, जॉईन झाल्यावर आपण गप्पा मारूया छानपैकी. कारण आज पहिल्यांदाच मी आपल्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहे. तुम्ही मला प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये पाहत असता, माझ्या फोटोजला कमेंट करत असता, सपोर्ट करत असता, प्रेम देत असता. आणि आज मी आपल्यासमोर YouTube लाईव्हच्या माध्यमातून आज आलेलो आहे. खूप छान वाटतं आहे आपल्यासमोर यायला. आपण जे प्रेम मला देत आहात, इतकं प्रेम छान वाटतं आपल्या या प्रेमाबद्दल. असंच कायम प्रेम देत राहा आणि आपल्या चॅनलला like करा, share करा आणि Subscribe करायला विसरू नका. कारण तुम्ही जेव्हा चॅनलला Subscribe करता, like करता, share करता, त्यामुळे मला आणखीन प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन व्हिडिओज आपल्यासमोर सादर करायला. त्यामुळे असंच खूप खूप प्रेम देत राहा. असंच प्रेम आज तुमच्या या प्रेमामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळे खूप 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 धन्यवाद आपल्या सर्वांचे. छान वाटतं आपल्याशी बोलून, आपल्याशी संवाद साधून. आज वेळात वेळ काढून मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. हॅलो ओमकार सर, छान वाटतं आहे आपल्याशी बोलायला. अनेक दिवसापासून ठरवलं होतं की आपल्यासमोर येऊन आपल्याशी बोलून, मनमोकळेपणाने बोलून आपलं प्रेम, तुम्ही जे मला प्रेम देत आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो मी. असंच कायम प्रेम देत राहा. हॅलो, हाय, छान वाटतंय. मी व्हिडिओज वेगवेगळे तयार करत असतो. तुम्ही जे प्रेम देता त्यामुळे मला नवीन नवीन व्हिडिओ करायला आनंद होतो, प्रोत्साहन मिळतं. असंच कायम प्रेम देत राहा तुम्ही. त्यामुळे मी नवीन नवीन व्हिडिओज आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न नक्की करेन. Thank you. आज वेळात वेळ काढून मी आज आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आलो आहे. Greatest artist in the world. Thank you, thank you Omkar sir. तुमच्या या प्रेमामुळे आज मी हे करू शकतो. तुमचं हे प्रेम असंच कायम राहू दे आणि या तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या सपोर्टमुळे मी आज हे करू शकतो आहे. आज मुद्दामूनच मी वेळ काढला की आपल्याशी बोलावं, आपल्याशी बोलावं, आपल्याशी आपले एक प्रश्न, आपण आपले माझ्याबद्दल आपल्या मनात काय असतात, आनंदाचे असतात, ते जाणून घेण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. Artist level, oh thank you, thank you Manthan Sonkar, thank you so much. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवाज आवडतात का? आणि मला एक सांगा, माझा आवाज आपल्यापर्यंत पोचतो आहे का? जरा एक सांगितलं तर बरं होईल.
माझा आवाज? हो हो, thank you, thank you sir. मी पण एक हँडिकॅप बॉय आहे, तर एज म्हणजे नाही नाही, माझ्यासाठी हे सर्वच खूप महत्त्वाचे असतात आपण सर्वच, त्यामुळे मी सर्वांनाच एक रिस्पेक्टनेच बोलत असतो. तो एज आपण काय करता ओमकार सर आणि कुठून आहात आपण? Saurabh Thorat, hi, very inspirational. Thank you, thank you Saurabh sir, thank you. खूप छान, thank you, thank you. आज मी आपल्याशी गप्पा मारण्यासाठीच आलेलो आहे. मनमोकळेपणाने आज आपल्याशी बोलणार. काही नाही, कॉलेज 12. Okay okay. आपण कुठून आहात? आपण कुठून आहात? Saurabh, hi hi, very inspirational. Thank you, thank you. माझे पण आज नवीन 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 व्हिडिओज आज मी आपल्यासमोर सादर करणार. उद्यासुद्धा एक माझी एक नवीन व्हिडिओ येईल. असे दोन दोन दिवसांनी मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे आपण माझ्याशी कनेक्ट राहात आणि मी तुमच्याशी कनेक्ट राहीन, कारण ही आवाज आपली ही स्वतःची आपलं हे कुटुंब आज नवीन तयार झालेलं आहे. त्यामुळे मी आज आपल्याबरोबर कायम कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट नांदेड. हो हो, okay okay okay, Alandi, great great, खूप छान, खूप छान वाटतं आहे. आपण सर्वांनी आपल्या चॅनलला like करा, share करा आणि Subscribe करायला विसरू नका. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही आपल्या चॅनलला Subscribe करता, like करता, share करता, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन व्हिडिओज आपल्यासमोर सादर करण्यासाठी. असंच आपलं प्रेम, आपलं प्रेम असंच कायम सदैव माझ्या पाठीशी राहू दे. Thank you, thank you. आज तुमच्या या प्रेमामुळेच मी माझे नवीन नवीन व्हिडिओज आपल्यासमोर सादर करत असतो. मी रत्नागिरीमध्ये राहतो. येस, हो सर, हॅलो. आपल्या सर्वांनी परत एकदा सांगतो, आपल्या सर्वांनी like करा, share करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. येस, खूप छान वाटतं आपल्याशी बोलून. आपली एक स्वतःचं आपलं एक कुटुंब आज आपल्या तयार झालेलं आहे आणि आज आपल्या या कुटुंबाला आपल्याला खूप मोठं करायचं आहे. त्यामुळे आपण असंच प्रेम कायम सतत मला देत राहा.
खूप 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 धन्यवाद. कारण मी असं ठरवलं की अपंगत्वावर मात करून आज जगासमोर यायचं आहे आपल्याला, आपली कला सर्व जगासमोर आणायची आहे. या उद्देशानेच मी माझी कला सादर करत असतो. अपंगत्व आलं म्हणजे आपण निराश व्हायचं नाही आहे. आपण वेगवेगळे आपल्याला जे देवाने दिलं त्याच्यातून आनंद मिळून आपण आपली कला इतरांसमोर सादर करायचे. त्यामुळे आपल्या कलेच्या माध्यमातून इतर लोक प्रोत्साहित होतील आणि त्यांना जगण्याची नवीन उमेद मिळेल. या उद्देशाने मी आज आपल्यासमोर माझी वेगवेगळी कला आपल्यासमोर सादर करत असतो. माझे एज्युकेशन ग्रॅज्युएशन झालेलं आहे Omkar sir. Yes yes, thank you, thank you Vishal sir, thank you. आपल्या या प्रेमामुळेच मी हे करू शकतो सर्व. आपण जे प्रेम देता त्यामुळेच मी आज हे सर्व करत असतो. हाय दादा, हॅलो सर, तुम्ही आर्टचे एज्युकेशन घेतलं आहे का? नाही नाही, मी आर्टचे एज्युकेशन घेतलेलं नाही आहे. मी प्रत्येकाकडनं शिकत असतो. प्रत्येक व्यक्ती देवाने जे आपल्याला हात दिले नाही आहेत पण आपल्याला पाय सुद्धा दिलेले ते त्याचा उपयोग आपण काहीतरी आपल्या कलेच्या माध्यमातून केला पाहिजे या उद्देशानेच मी करत असतो. प्रत्येकजण हाताने करत असतो, तर आपल्याला देवाने दोन हात दिले नाहीत पण एक पाय दिला, त्याचा उपयोग आपण चांगल्या मार्गाने करण्यासाठीच आपण करत असतो मी. म्हणून मी प्रत्येकाकडनं शिकत असतो आणि ती कला माझ्यात आत्मसात करत असतो आणि मी आज आपल्यासमोर ती कला सादर करतो. आम्ही तुमच्यासोबत आहोत सर आणि नेहमी राहणार. खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम कायम सोबत राहा, देत राहा. या तुमच्या प्रेमामुळेच मी आज इथपर्यंत करू शकलेलो आहे. You are great artist. Thank you, thank you Rutuja madam. खूप छान वाटतंय तुमचं प्रेम बघून. ग्रेट. येस, आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच मी हे सर्व करत असतो. मला अजून खूप मोठा कलाकार बनायचं आहे. माझी खूप मोठी मोठी स्वप्न आहेत, ती मला पूर्ण करायची आहेत. या उद्देशाने मी आज ही माझी कला सादर करत असतो. असंच नक्की नक्की विशाल, आम्ही असेच माझं एकच उद्दिष्ट असतं की आपल्या कलेच्या माध्यमातून इतरांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांना जगण्याची उमेद मिळाली पाहिजे. या उद्देशानेच मी ही कला सादर करत असतो. त्यामुळे जे निराश झालेले लोक असतात त्यांना मला जगण्याचा आनंद मिळवून द्यायचा आहे की तुम्ही निराश होऊ नका, आलेल्या संकटांवर मात करा आणि यश आपल्या नक्की पदरामध्ये नक्की पडेल. या उद्देशानेच मी माझी कला आपल्यासमोर सादर करत असतो. हम तुम्हारे साथ हैं. Yes yes, thank you, thank you. ऐसे ही प्रेम देते रहिए. ओ येस येस, धन्यवाद. आज तुमच्या या गणेश सर, या आज तुमच्या या प्रेमामुळेच मी आज एक सर्व करत असतो. असंच कायम प्रेम देत राहा.
खूप खूप धन्यवाद, धन्यवाद CG okay, खूप खूप धन्यवाद. माझं एकच उद्दिष्ट आहे की आपल्याला जे दिलेलं आहे त्याच्यात निराश न होता आपण आनंदाने आपली कला सादर करायची. आपल्या आपल्या कलेच्या माध्यमातून इतर लोक प्रोत्साहित होतील या उद्देशानेच मी ही कला आपल्यासमोर सादर करत असतो. माझीसुद्धा खूप मोठी मोठी स्वप्न आहेत. मीही अशा परिस्थितीमधून आज पुढे येण्याचा प्रयत्न करतो आणि असं तर निराश कधीच मी आयुष्यामध्ये निराश कधीच झालेलं नाही. सुरुवातीला अनेक संकटं माझ्या आयुष्यातसुद्धा आली आणि पण त्याच्यावर मात करण्याचा माझ्या आईवडिलांनी मला साथ दिली आणि आज मी आज आपल्यासमोर माझी कला सादर करत असतो. Love you Solapur, wow, so thank you, thank you sir. तुम्ही काहीच महत्त्वाचं शिकवत जाणार सर आर्ट. मी नक्की एकदा लाईव्ह सेशन माझ्या आर्टचं सुद्धा लाईव्ह सेशन घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी नक्की शिकवेन की आर्ट कशी काढतात, पेंटिंग कशी काढतात, ड्रॉइंग कशी हे करतात, स्केचेस कशी काढतात आणि मी क्ले मॉडेलिंगसुद्धा करतो, ते सुद्धा मी आपल्यासमोर लाईव्ह दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करेन नक्की. त्यामुळे आपल्या कलेच्या माध्यमातून इतर लोकांना ते आनंद मिळेल या उद्देशाने मी नक्की प्रयत्न करेन. खूप खूप धन्यवाद. हे आईवडिलांचे आशीर्वादामुळे मी आज आपल्यासमोर हे सर्व करत असतो आणि तुमचं प्रेम खूप खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. नक्की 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 प्रयत्न करूया नक्की. तुम्ही जर तुमचं प्रेम तुम्ही देत आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. म्हणजे शब्द नाही आहेत मला की आज तुमच्या या प्रेमाबद्दल म्हणजे बोलायला सुद्धा शब्द येत नाही आहेत की इतकं तुम्ही जे मला प्रेम देतात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम कायम देत राहा. <laughs> नक्की नक्की, असं काही नाही. तुम्ही माझे माझे व्हिडिओज माझे माझे व्हिडिओ पाहतात तसं तुम्ही प्रयत्न करा काढण्याचा आणि इतर काही व्हिडिओज असतात त्याच्यातून तुम्ही शिकू शकता. आणि तुम्ही असं काही नाही की तुम्ही आपल्याला जमतच नाही असं नाही, तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला फळ मिळत नाही, त्यामुळे नक्की प्रयत्न करा ओमकार सर, तुम्हाला नक्की फळ भेटेल. खूप खूप धन्यवाद पंकज सर, खूप खूप छान वाटतंय. असंच प्रेम देत राहा. मी माझे नवीन नवीन व्हिडिओसुद्धा आपल्यासमोर सादर नक्की करेन.
खूप खूप धन्यवाद मंथन सर, खूप छान वाटतं आहे आपल्याशी बोलून. आणि जे तुम्ही जे कमेंट करता त्यातून मला आणखीन उत्साह येतो की आपल्याशी बोलण्याचा. आज मी असंच ठरवलं होतं की आपल्याशी वेळ काढावा, एक वेळ काढावा आणि आपल्याशी बोलावं. अनेक दिवसांपासूनचा प्रयत्न होता माझा की आपल्याशी बोलावं, आपल्याशी मनमोकळेपणाने बोलावं, आपल्याबद्दल, माझ्याबद्दल, आपल्याबद्दल आपण एकमेकांशी बोलल्याने आपले एक कॉर्डिनेशन होऊ शकतं. त्यामुळे मी आज वेळ काढून आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि आज तो मी होता आलेलो आहे लाईव्ह, YouTube लाईव्हच्या माध्यमातून. खूप छान वाटतं आहे. नक्की नक्की गणेश सर, नक्की तुम्ही जी ही कमेंट केली त्याबद्दल धन्यवाद. मी नक्की कमेंट मोठ्याने वाचेन, म्हणजे इतरांनासुद्धा कळेल ती की कमेंट काय काय केलेली आहे ती. खूप खूप धन्यवाद. दादा, तुम्ही ब्लॉग करायला सुरू करा आणि त्याच्यासोबत ड्रॉइंग पण अपलोड करत जा. पंकज सर, कसं असतं, ब्लॉग करण्यासाठी ते एका हाताने ते मला पॉसिबल नाही आहे की ब्लॉग करणं आणि मोबाईलवर व्हिडिओज करणं. त्यामुळे मी जास्तीत जास्त स्टँडवरूनच आपल्याशी प्रयत्न करत असतो की बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि नक्कीच मी एक अशी कोणाला साथीला घेऊन आपल्यासमोर एक ब्लॉग करण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि तुम्ही जे बोलला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. <laughs> नक्की नक्की प्रयत्न, मी नक्की एक ब्लॉग करीन की मी माझे व्हिडिओज कसे शूट करतो हे सुद्धा मी आपल्यासमोर नक्की सादर करणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, की माझी व्हिडिओ करण्यामागची मेहनत काय असते हे सुद्धा मी आपल्यासमोर एका ब्लॉगच्या माध्यमातून नक्की प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न करेन की व्हिडिओ करणं की इतकी मुख्य कलाकारासाठी किती महत्त्वाचं असतं हे मी नक्की आपल्यासाठी दाखवेन. धन्यवाद, माझी सूचना लगेच अंमलात आणली त्याबद्दल धन्यवाद. नक्की नक्की मी सर्वांकडनं शिकण्याचा प्रयत्न करत असतो. जसे तुम्ही माझ्या व्हिडिओज पाहून माझ्यावर प्रेम करता, तसे तुमच्या कमेंट्स वाचून मला प्रोत्साहन होतं की इतरांकडनं आपण सुद्धा काही काही शिकलं पाहिजे. प्रयत्न करत असतो की मी प्रत्येकाकडनं शिकण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही जी कमेंट केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम देत राहा कायम. येस येस, नक्की नक्की. <laughs> हो, नाही नाही रे मित्रा, मी गेम खेळतो पण मी पायाने गेम खेळतो. पायाने मी कॅरम खेळतो, बुद्धिबळ खेळतो. अशा जे मला पॉसिबल होईल, माझ्यासाठी जे चांगलं असेल असे मी गेम खेळण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. कारण मी कॅरम कॅरममध्ये सुद्धा जिल्हास्तरीयपर्यंत मी खेळलेलो आहे. बुद्धिबळ खेळलेलो आहे. बुद्धिबळमध्ये सुद्धा मी जिंकलेलो आहे. कॅरममध्ये सुद्धा मी पायाच्या सहाय्याने कॅरम खेळून मी जिंकलेलो सुद्धा आहे. पण आता अशी परिस्थिती आली की अशा अपंग लोकांना कॅरम खेळण्याचा देत नाही आहेत. त्याच्यावर सुद्धा आज मी प्रयत्न करेन की मला आमच्यासारख्या कलाकारांनासुद्धा कॅरम खेळण्याचा, जे कॅरम खेळू शकतात अशा कलाकारांनासुद्धा ही कॅरममध्ये खेळण्याची संधी मिळावी. कारण असं सांगतात की कॅरम हा अपंग लोकांसाठी पायाने खेळण्याचा गेम नाही आहे. पण कॅरम ज्या ज्या कलाकारांमध्ये कॅरम खेळण्याची जे खेळू शकतात स्किल आहे अशा लोकांना संधी मिळाली पाहिजे, यासाठी सुद्धा मी प्रयत्न करत असतो. नक्की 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 मी नाही बोलणार कारण माझ्यासाठी सर्वच खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे मी सर्वांनाच आदराने रिस्पेक्टने बोलत असतो. त्याबद्दल हे माझे सुरुवातीपासूनच मी हे करत असतो. नाही नाही, वाईट कसलं हो दादा. तुम्ही जे सांगता त्याबद्दल खूप खूप छान वाटलं. आणि असं बोललं पाहिजे, बोलून आपल्याकडनं मला शिकायला भेटतं की खूप छान वाटलं असं. तुम्ही आणि परत एकदा सांगतो, आपल्या चॅनलला like करा, share करा आणि Subscribe करायला विसरू नका. आज मला माझी कला ही सर्व आपल्या देशातच नव्हे तर जगभरात माझी ही कला आपलं सादर करायची आहे, न्यायची, पोचवायची आहे. त्यामुळे आपण आपल्या चॅनलला like करा, share करा आणि Subscribe करायला विसरू नका. येस, खूप खूप छान. Santosh, okay, yes yes, thank you, thank you so much, धन्यवाद. नक्की नक्की मी माझ्या आईला आपला नमस्कार नक्की सांगेन. येस, नक्की नक्की सांगेन. खूप छान वाटतं आपल्याशी बोलून मित्रांनो. आज ठरवलंच होतं की आज आपल्यासमोर यावं, आपल्याशी बोलावं, कारण अनेक वेळा मी माझ्या माझ्या छोट्या छोट्या व्हिडिओजनी आपण जे प्रेम देता आणि 30 सेकंदाची व्हिडिओमध्ये आपण जे मला प्रेम देता त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि असेच मी आता ठरवलं की नवीन नवीन आणखीन मोठमोठे व्हिडिओज आपल्यासमोर सादर करण्याचा, त्यामुळे आपण माझ्या प्रत्येक व्हिडिओज पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे त्यामुळे आपल्या व्हिडिओज आणखीन पुढे पुढे जाऊ शकतात. त्यामुळे नक्की आपल्या व्हिडिओज पूर्ण शेवटपर्यंत नक्की पाहत जा. तुमचे ड्रॉइंग बघितलं, खूप छान काढता तुम्ही. Yes yes, thank you, thank you KT Mesh. Yes, खूप छान कमेंट. आज मी असंच नवीन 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 करण्याचा प्रयत्न करत असतो. हो हो गणेश सर, हा माझा पहिलाच YouTube live करण्याचा प्रयत्न आहे आणि आज खूप छान वाटतं आपल्याशी बोलून YouTube लाईव्हमध्ये येऊन. प्रिया वाडकर, येस, मी मस्त, आपण कसे आहात?
येस, गणपतीची ड्रॉइंग काढता दादा? हो हो, मी गणपती, कारण सुरुवातीला मी एका कार्यक्रमामध्ये होतो, मराठी मराठी पाऊल पडते पुढे अटकेपार झेंडा, हा झी मराठीवर एक कार्यक्रम आला होता. त्या कार्यक्रमामध्ये मी आपल्यासमोर आलो होतो, माझ्या कलेच्या माध्यमातून आपल्यासमोर आलो होतो 2011-12 साली, 12 साली. आणि तेव्हापासून मी सुरुवात केली होती गणरायाची पेंटिंग करण्यापासून आणि तिथपासून मी आज मी गणपतीच्या आशीर्वादामुळेच आज मी आपल्यासमोर माझी कला सादर करत असतो. नक्की मी नक्की नक्की महेंद्रसिंग धोनी सरांचं सुद्धा नक्की ड्रॉइंग काढीन. मी काढलेलंच आहे, पण ते माझ्या Instagram अकाउंटवर माझे आहेत. तुम्ही तिथेही मला Instagramला सुद्धा मला फॉलो करू शकता. तिथेही आपली खूप मोठी फॅमिली आहे, तिथे आपण आपलं प्रेम मला देऊ शकता. मला Instagramला सुद्धा फॉलो करू शकता. माझं Instagram ID आहे artist Dhiraj Sathvilkar, हे माझं Instagram आहे. तिथे तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू, आपल्या YouTube Instagramला फॉलो करू सुद्धा करू शकता. तर ओमकार सर, तुम्ही मोठे व्हिडिओ बनवा आणि त्यात ट्रिक्स सांगा ना आर्टची. नक्की नक्की मी माझ्या चित्राची मोठी व्हिडिओ बनवीन आणि माझ्या चित्राबद्दलची ट्रिकसुद्धा आपल्याला सांगेन. त्या त्या म्हणजे तुम्ही ती शिकू शकता, चित्र काढायला शिकू शकता. त्यामुळे मी नक्की मोठमोठे व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करेन आणि आपल्यासमोर सादर करेन. <laughs> नक्की नक्की तुमचं प्रेम असंच राहू दे. नक्की, खूप छान. सर टाईम किती लागते एक आर्टला? बघा, म्हणजे मी मला साधारण बोला झालं तर 2.5-3 तासामध्ये मी एक पेंटिंग पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. साधारण मला 3 तास लागतातच पेंटिंग पूर्ण करायला. म्हणजे 1 तास मी ड्रॉ करतो, त्यानंतर 2 तास मला हे कलरिंग करण्यासाठी वेळ जातो. आणि जर स्केच असेल तर मी साधारण 2-2.5 तासामध्ये कंप्लीट करतोच एक दिवस. नक्की नक्की सर, थँकफुल. नक्की नक्की, खूप खूप धन्यवाद. Proud of you Dhiraj. Smita Joshi, proud of you Dhiraj. Thank you, thank you. <laughs> नक्की नक्की नक्की, तुम्ही माझे व्हिडिओज पाहता, त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओज पाहून नक्की शिकू शकता. <laughs> येस येस, अशीच खूप पुढे जा, असाच खूप पुढे जा, खूप मोठा हो. नक्की नक्की, खूप खूप धन्यवाद. तुमचा या प्रेमाबद्दल मी खूप खूप आभारी आहे. मी नक्कीच आपल्या कलेच्या आपल्या माध्यमातून, आपल्या YouTube च्या माध्यमातून मी माझी कला ही देशभरात नव्हे तर जगभरात सुद्धा नेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे पण तुमचं प्रेमही असंच माझ्या पाठीशी सदैव राहू दे. नक्कीच.
Vikas phone best wishes, hats off. Thank you, thank you Vikas sir, thank you, thank you. आज मी वेळच काढला होता आपल्यासाठी की आपल्याशी बोलावं म्हणून मी आज पहिल्यांदा YouTubeला live आलेलो आहे आपल्याशी बोलण्यासाठी, आपल्याशी संवाद साधण्यासाठी. खूप छान वाटतं आपल्याशी बोलून. असंच कायम सदैव प्रेम देत राहा मला. Yes, KT Mesh sir, your inspiration lots of youth, respect. खूप छान वाटतं तुमचे व्हिडिओज बघून. खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम कायम देत राहा. खूप छान कमेंट केलात. जगभरात तुमची कला याच वर्षी पोहोचेल, आमच्या शुभेच्छा कायम तुमच्यासोबत आहेत. येस येस, धन्यवाद. तुमच्या प्रेमामुळेच आज मी हे करतोय. असंच कायम सदैव प्रेम देत राहा. आणि माझं स्वप्न आहे की माझी कला ही देशभरात नव्हे तर जगभरात पोचावी, यासाठी मी प्रयत्न करतो. आणि तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम माझ्याबरोबर आहे, त्यामुळे मला काहीच वाटत नाही आहे की आज नक्की मी प्रयत्न करेन माझी कला जगभरात पोहोचवण्यासाठी. खूप छान ड्रॉइंग काढता दादा तुम्ही. Arts AV, okay, thank you, thank you so much. खूप छान. बरं, काळजी घे आणि असा केव्हा तरी live येत जा. नक्की नक्की, मी नक्की live येत जाईन. दर रविवारी मी live येण्याचा प्रयत्न करीन आपल्याशी बोलण्यासाठी. नाही, मी मुंबईमध्ये नाही राहत, मी रत्नागिरीमध्ये राहतो. मुंबईमध्ये माझे काही कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमानिमित्त मी मुंबईमध्ये येत असतो. नक्की नक्की मित्रा, मी बुद्धिबळसुद्धा तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन. येस, नक्की नक्की. येस, खूप छान. असंच प्रेम देत राहा कायम. आज म्हणजे वाटलं नव्हतं की YouTubeवर मी अनेक वेळा प्रयत्न करत होतो की YouTubeवर येण्याचा, YouTubeवर live येण्याचा, आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही वेळ मिळत नव्हता. त्यामुळे मी आज ठरवलंच होतं की आपल्याशी YouTubeवर येऊन आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. परत एकदा सांगतो, आपल्या चॅनलला like जरूर करा, like करा, share करा आणि Subscribe करायला विसरू नका. हो हो, नक्की नक्की. येस येस, झालं तुमचं, झालं का?
आपल्या चॅनलला हा share करा, सर्वांपर्यंत पोचवा. त्यामुळे आपल्या कलेच्या माध्यमातून इतर लोकांनासुद्धा इन्स्पिरेशन देण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. त्यामुळे आपला चॅनल हे सर्वांपर्यंत पोचवा. आपल्या चॅनलला like करा, share करा आणि Subscribe करायलासुद्धा विसरू नका. आणि हो, आपलं Instagramला सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. Artist Dhiraj Sathvilkar हे आपलं Instagram आहे, त्यामुळे तुम्ही Instagramला सुद्धा मला आपल्याला फॉलो करू शकता. येस येस, धन्यवाद धन्यवाद. असंच खूप thank you so much. Thank you Omkar. चला बरं मित्रांनो, खूप छान वाटलं आपल्याशी बोलून, आपल्याशी संवाद साधून, आपले कमेंट वाचून आणि आपण जे प्रेम देता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत एकदा आपल्या चॅनलला like करा, share करा आणि Subscribe करायला विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओज आपल्यासमोर मी नक्की आणण्याचा प्रयत्न करत असतो, तसंच मी नक्की आणीन. त्यामुळे आपल्या चॅनलला परत एकदा सांगतो, like करा, share करा आणि Subscribe करायला विसरू नका. आणि नोटिफिकेशनची बेल ही क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओज हे आपल्याला नोटिफिकेशनद्वारे आपल्याला पटकन समजतील. त्यामुळे आवर्जून नोटिफिकेशन बेल ही क्लिक करायला विसरू नका. नक्की नक्की मी नेक्स्ट संडे नक्की येईन आणि त्याच्या आधी जमलं तर त्याच्या आधीसुद्धा येण्याचा नक्की प्रयत्न करेन. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.